अ, दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी आम्ही एक मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही दोन आरोपींना अटक केलेली आहे. दोन्ही आरोपी नाशिकचे आहेत. त्यांचं नाव आहे फहीमराज महमूद शेख आणि दुसरा आहे कैफ अशरफ शेख. यांच्या अटकेनंतर आम्ही त्यांची अंगझडती घेतली तर त्यांच्याकडं आम्हाला जवळपास आठ मोबाईल मिळालेले आहेत आणि आमच्या पोलीस स्टेशनचे आम्ही एकूण पाच गुन्हे ओपन केलेले आहेत. तीन मोबाईलचा शोध आम्ही घेत आहोत.
तर यांची पार्श्वभूमी काय आहे?
दोन्ही आरोपी नाशिकला राहणार आहेत. त्यांचा अ, अभिलेख आम्ही चेक करतोय.